नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सध्या चीनमध्ये एच एम पी व्ही साथीचा उद्रेक झाल्याच्या बातम्या येत आहेत. भारतातही काही रुग्ण आढळले आहेत, मात्र त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये. हा एक सामान्य श्वसन विषाणू आहे. तो श्वसन मार्गाच्या वरील भागातील संसर्गास कारणीभूत ठरतो. हा एक हंगामी रोग असून तो सामान्यतः फ्लूप्रमाणेच हिवाळा आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला उद्भवतो. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी महापालिकेच्या आरोग्य विभागाला सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत. या विषाणूबाबत राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने राज्यातील श्वसनाच्या संसर्गांच्या आकडेवारीचं विश्लेषण केलंय. त्यानुसार दोन हजार तेवीसच्या तुलनेत डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये या आजाराच्या रुग्णात कोणतीही वाढ झालेली नाही. तरी खबरदारीचा एक भाग म्हणून नागरिकांना श्वसनाच्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी काय करावे आणि काय करू नये या संदर्भातील सूचनाचं पालन करण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलंय. दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा येथे पंधरा खाटांचा आयसोलेशन वॉर्ड तयार करण्यात आला आहे. तर यासाठी काय करावं? खोकला किंवा शिंका येत असतील तेव्हा आपलं तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरनं झाका. साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरनं हात वारंवार धुवा. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणांपासून दूर राहा. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक अन्न खा. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे वायुवीजन राहील याची दक्षता घ्या. काहीही शंका असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर काय करू नये? हस्तांदोलन करणे, टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर, आजारी लोकांशी जवळचा संपर्क, डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणे, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं घेणे या सर्व सूचनांचं पालन नागरिकांनी करावं असं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. ठाण्यातील घोडबंदर रोड येथील बोरिवडे मैदानावर ठेकेदारानं साहित्याचं डम्पिंग केलंय. या मैदानावर आर एम सी प्लांट, लोखंडी पाईप, कामगारांच्या पत्र्याच्या खोल्या उभारण्यात आल्या असून अवाढव्य यंत्रसामुग्री मैदानात ठेवल्यानं तरुणांना, लहान मुलांना खेळासाठी हे मैदान उपलब्ध होत नाहीये. याच कारणामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जनहित विधी कक्षाचे अध्यक्ष स्वप्नील महेंद्रकर यांनी ठाणे महानगरपालिकेतील नगर अभियंत्यांच्या दालनाबाहेर कार्यकर्त्यांसमवेत फुटबॉल खेळत अनोखे आंदोलन केलंय. वारंवार पत्रव्यवहार करूनही मैदानावरील अतिक्रमण हटवलं नसल्यानं फुटबॉल खेळत असल्याचं महेंद्रकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
पूर्ण मैदान इथं खोदून काढलेलं आहे आणि त्या मैदानावर हे सगळं होत असताना गेल्या एका महिन्यापासून नगर अभियंत्यांना तीन वेळा पत्र देऊन झालेली आहेत. त्याच्यानंतर त्यांना क्रीडा विभागाने पण सांगितलं की साहित्य हटवा आणि मैदान खाल खाली करा, कारण ह्याच्या पहिला एक मैदान होतं, बाजूला त्याचं पार्कचं आरक्षण होतं, ते त्या मेगा एंटरप्राइजेसला यांनी दान करून टाकलं मेट्रोच्या कामासाठी. दुसरं मैदान जे खूप महत्त्वपूर्ण मैदान होतं ते होतं बोरिवडे मैदान, तिकडे आता साहित्य आणून ठेवलेलं आहे सगळं आणि मोठे मोठे पाईप आहेत, मोठे मोठे वॉटर डिपार्टमेंटचे पाईप आहेत बोलतात, पण क्रीडा विभागाची परवानगी नाही.
कशासाठी ते साहित्य काय नक्की ते?
क्रीडा विभागाने पत्र दिलं की ते पाईप हटवा, मग मुलं कुठे खेळणार? आम्हाला खेळायला जागा नाही, मग आता ही जागा पकडली, इथे येऊन खेळलो. कारण जर पालिका स्वतःचे मैदानं सुरक्षित ठेवू नाही शकत, पालिकेचेच अधिकारी मैदानावर अतिक्रमण करत असतील, ते त्यांच्याच विभागाला जर जुमानत नसतील, तर ही भयानक गोष्ट आहे. आणि आज तुम्ही बघत असाल बोरिवडे मैदान खणून काढलं, आर एम सी प्लांट बांधतो आणि त्या संबंधित व्यक्तीला एक साधं पत्र पण नाही दिलं पालिकेने का तू खाली कर म्हणून. एवढी भयानक परिस्थिती आहे ठाणे महानगरपालिकेची. आणि आता तुम्ही बघत असाल की मैदान कब्जा केलेलं आहे, एक एक महिना थांबायला लागतं. आमच्यासारख्या लोकांना पत्र देऊन हे लोक काहीच कारवाई नाही करत, म्हणून आज हे पाऊल उचलायला लागलं. आणि नगर अभियंत्यांच्या इथे आम्हाला असं आंदोलन करायला लागलं की त्यांना आत्ता तरी हे बघा, हा बॉल बघा, बॉलवर लिहिलेलं आहे बोरिवडे मैदान अतिक्रमण मुक्त झालेच पाहिजे. हे बघा अतिक्रमणाचे फोटो आहेत सगळे, हे बघा.
साहित्य कशासाठी, क- कोणत्या कारणास्तव आणलं म्हणजे? कोणत्या कारणास्तव आणलं साहित्य हे? पुढचं काय प्लॅनिंग काय?
आता हे जे साहित्य आहे हे त्यांचं म्हणणं आहे की ह्या साहित्याच्या माध्यमातून वॉटर डिपार्टमेंटची कामं होणार आहेत. तर आम्ही बोललो मग तुमच्याकडे परवानगी आहे का? त्यांच्या स्वतःच्या क्रीडा विभागाने त्यांना पत्र देऊन सांगितलं की साहित्य हटवा, आमच्याकडे परवानगी नाही आहे. आणि जर असं जर साहित्य आर एम सी प्लांट कोणी बांधायला सांगितलं, तिथे कोणी परवानगी दिली, दोन दोन वेळा पत्र देऊन सुद्धा कारवाई नाही होते. तरी ठाणे महानगरपालिकेचे नगर अभियंता हे झोपी गेलेले, त्यांना जागं करण्यासाठी आज फुटबॉल इकडे खेळलोय. याच्यानंतर हे आंदोलन अजून तीव्र होईल आणि पुढच्या वेळेला अशा जागेला खेळू ना की त्यावेळेला अख्खं महाराष्ट्र बघेल.
महाराष्ट्र नवनिर्माण अगोदर पत्रव्यवहार केले का जाग आणण्यासाठी? या अगोदर काय सूचना दिल्या वगैरे?
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीन वेळा पत्रव्यवहार केलेले आहेत नगर अभियंता आणि आयुक्तांना पण, पण कोणीही याकडे लक्ष दिलं नाही. आणि आज हा आमच्याकडे पर्याय नव्हता, त्यांना सांगून सांगून थकलो. क्रीडा विभागाच्या इथे फेऱ्या मारून जर काम नसेल होत तर पालिकेच्या आम्ही इकडे नगर अभियंता इथे ठेवूनच दाखवलं ना की बाबा मुलांना खेळायला जा जर मैदान नसेल तर आम्ही इकडे घेऊ, आम्हाला परवानगी नाही ना इथे खेळायची. कारण महानगरपालिका हे मैदानं कशासाठी ठेवते? तर मुलांना खेळण्यासाठी, त्यांना तिकडे तिकडच्या ज्येष्ठ नागरिकांना जाण्यासाठी, नागरिकांना जाण्यासाठी, का कब्जा करण्यासाठी.
आणि कब्जा अशा प्रकारे केलेला आहे की कोणालाही तिकडे तुम्ही जाल आणि बघाल तर पाऊण टक्का मैदाने कब्जा केलेले आहे, सरळ कब्जा केलेला आहे आणि कोणी लक्ष देत नाहीये. आणि हा कब्जा, मी माझा आरोप आहे का नगर अभियंत्यांच्या वर्ध हस्ताखाली हा कब्जा झालेला आहे. नाहीतर ठाणे महानगरपालिकेमध्ये टपरी बांधा अतिक्रमण विभाग तुमच्यावर कारवाई करतं. आणि गेले एक महिना झाले नगर अभियंत्यांचा वर्धहस्त असल्यामुळे तिकडे काहीच कारवाई झाली नाहीये. म्हणून आज नगर अभियंत्यांच्या इथे फुटबॉल घेऊन आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे.
काय आता मार्ग अ, निघेल का या तुम्हाला भेट देतील का अधिकारी?
काय आम्ही भेट घेणं हे आमचं यामागचं उद्देशच नाहीये. आमचं उद्देश हे की लोकांपर्यंत ही गोष्ट पोचली पाहिजे आणि पालिका आयुक्त साहेबांपर्यंत पोचली पाहिजे की अशा प्रकारचे अतिक्रमणं जर पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या वर्धहस्ताखाली होत असतील तर मग सामान्य नागरिकांनी जायचं कुठे आणि कोणाकडे बघायचं?
सध्या शहर स्मार्ट सिटीच्या धोरतीवरती वळत आहे, त्यामुळे हॉस्पिटल असतील, मैदान असतील, इतर देखील असतील, शाळा असतील, कॉलेज, मात्र काय वाटतं मैदानाचं जर गायब झाली तर स्मार्ट सिटी भविष्यात अ, निर्माण होईल का?
नाही, स्मार्ट सिटी ठाणे महानगरपालिका हे फक्त देखावा करते आणि पुरस्कार आणते, पण खरं बघत असाल तर आज ठाणे महानगरपालिकेची एवढी बिकट अवस्था आहे की शौचालयाची अवस्था जाऊन तुम्ही बघा, ठाणे महानगरपालिकेने बांधलेले किती त्याची दुरवस्था आहे. तुम्ही जाऊन गार्डनची अवस्था बघा. आज दोन यांनी स्मार्ट सिटीच्या नावावर गार्डन केलेली, जे हे लोक बोलत होते की नवीन ठाणे जुनं ठाणे म्हणून, त्याची आज बघा त्याच्यात घोटाळा झालेला आहे. आणि वेगवेगळे प्रकल्प बघा, आज I T S प्रकल्प बघा, ई आर पी प्रकल्प बघा, स्मार्ट सिटीमध्ये जे रेस्टरूम बांधलेले त्याची अवस्था बघा. खरंच ठाणे सिटी स्मार्ट झालंय का? आज नवीन ठाणे रेल्वे स्टेशन दोन हजार अठराचं काम होतं, अजून दोन हजार चोवीस उडवला, अजून झालेलं नाहीये. आज तुम्ही सॅटिसचा प्रकल्प बघा, तो पण दोन हजार अठरा पासून सुरू आहे, अजून पूर्ण झालेला नाहीये. सगळे प्रकल्प अपूर्ण आहेत, फक्त पैसे लाटण्याचा डाव ह्यामागे पालिकेचे अधिकारी करत आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठाण्याच्या कोर्टनाका येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जागतिक धम्मध्वज दिन साजरा करण्यात आला आहे. धम्मध्वज दिनानिमित्त आमदार संजय केळकर व आमदार निरंजन डावखरे तसेच भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या उपस्थितीत धम्मध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलंय. आज धम्मध्वजाला स्थापना होऊन एकशे चाळीस वर्ष पूर्ण झाले आहेत. या निमित्तानं कोर्टनाका ठाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ धम्मध्वजारोहण करण्यात आलं. हा दिवस बौद्ध जगतात अत्यंत महत्त्वाचा आहे. हा धम्मध्वज संपूर्ण जगाला शांती, प्रगती, मानवतावाद आणि समाज कल्याणाची प्रेरणा देत आलाय. या धम्मध्वजाला पाच रंग आहेत, ज्यांना स्वतंत्र अर्थ आणि भावना आहेत. पाच रंगामुळे या ध्वजाला पंचशील ध्वज असंही संबोधलं जातं. ठाण्यात प्रथमच जागतिक धम्मध्वज दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन कृपाल बबन कांबळे यांनी केले होते. या प्रसंगी सर्व उपस्थितांना मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. तसेच या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, परिवहन समिती सदस्य विकास पाटील, बौद्ध भिक्षुक तसेच अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. तसेच यावेळी विशाल वाघ, प्रदीप जाधव, राहुल कुंड, तेजस चंद्रमोरे, विक्रम भोईर, श्रुतिका कोळी मोरेकर तसेच अन्य नागरिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ठाणे नगरीमध्ये जागतिक धम्म ध्वज दिन हा प्रथमच साजरा होतो आहे. या ठिकाणी कृपालजीच्या पुढाकाराने आज भंतेजी पण आलेले आहेत आणि या निमित्ताने अतिशय हा पवित्र दिन आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचाराचं स्मरण आणि संकल्प करण्याचा दिन आहे आणि त्यामुळे या ध्वजाचे जे रंग आहेत हे रंग आपल्याला शांती, अहिंसा, करुणा, प्रेम, सेवा याचा एक विचार जगता जगामध्ये देते आहे आणि त्यामुळे या विचाराचा संकल्प करण्याकरता आज हा ध्वजदिन आपण साजरा केलाय आणि नियमितपणे पुढच्या काळामध्ये देखील हा साजरा केला जाणार आहे. या ध्वजाचं कायमस्वरूपी असं या ठिकाणी स्थापना होण्याच्या दृष्टीने ही सगळी मंडळी जी आहे ती जागा सुचवणार आहेत आणि निश्चितपणे कायमस्वरूपी तीनशे पासष्ट दिवस हा विचाराचा ध्वज जो आहे तो फडकत राहण्याचा काम हे आम्ही सगळी मंडळी जी आहे ती करू.
आज प्रथमच ठाणे नगरी येथे जागतिक बौद्ध धम्मध्वज दिन हा साजरा करण्यात आलेला आहे. आतापर्यंत या परीचा कार्यक्रम कधीच झाला नव्हता ठाण्यात, पण आम्ही तरुण मंडळी एकत्र येऊन, जमदाडे साहेब आहेत, असे काही जुने जाणती लोक एकत्र येऊन आम्ही हे ठरवलं की या वर्षीपासून आपण हा दिवस साजरा करायचा आणि ठाणे नगरीमध्ये एक धम्मध्वजाच्या माध्यमातून आपण एक धम्म चळवळ उभी करायची असा आम्ही हा मनस घेतलेला आहे आणि पुढेही हे काम चालत राहील. आमचं एक बुद्धविहार संघ आहे ठाण्याचं, त्या संघाच्या मार्फत याच्या पुढे कामं केली जातील. ज्या ज्या बुद्धविहारांमध्ये जे जे रिक्वायरमेंट असतील शासन दरबारी आम्ही त्या घेऊन आम्ही त्या पूर्ण करू आणि बौद्धांचे जितके प्रश्न सोडवता येतील ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. जय भीम.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.